नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्गातून. महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव, शालेय व क्रीडा विभाग रणजितसिंह देओल यांच्यासमवेत कास्ट्राईब शिक्षक संघटनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये खालील मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. चर्चा करण्यात आलेल्या मुद्द्यांमध्ये 1. सर्व शिक्षक व शासकीय कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करण्यात यावी. 2. राज्यात मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद शिक्षकांची पदे रिक्त आहेत, त्यामुळे जिल्हानिहाय बिंदू नामावली अद्ययावत करून शिक्षक भरती प्रक्रिया त्वरित सुरू करण्यात यावी. 3. महाराष्ट्रातील मागासवर्गीय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जिल्हा परिषदेतील व खाजगी संस्थेतील अनुशेष भरून काढण्यात यावा. जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऊर्जित रजेचे रोखीकरण. 5. 10, 20, 30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना शिक्षकांनाही लागू करण्यात यावी. 6. जिल्हा परिषद शिक्षकांना मुख्यालयात राहत असल्याची अट रद्द करण्यात यावी. 7. ग्रामविकास विभागाच्या 15 जून 2023च्या शासन आदेशानुसार शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी 2, 3 तसेच केंद्रप्रमुख व उच्च श्रेणी मुख्याध्यापक पदावर प्राथमिक शिक्षकांच्या पदोन्नत्या करण्यात याव्यात. 8. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांचे जिल्हा व जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा ऑनलाईन बदली धोरण कायम ठेवण्यात यावे. 9. केंद्रप्रमुख पदासाठी विभागीय परीक्षा रद्द करून सरसकट सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती देण्यात यावी. 10. सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचे हप्ते, वैद्यकीय बिल, सेवानिवृत्त शिक्षकांची श्रेणी यासाठी जिल्हा परिषदेच्या मागणीनुसार पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात यावा.
11. जिल्हा परिषद शिक्षण समितीवर कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा प्रतिनिधी देण्यात यावा. 12. गडचिरोली जिल्ह्यातील 37 अप्रशिक्षित शिक्षकांची सेवा नियमित करण्यात यावी. 13. 1982पासून जिल्हा परिषद शिक्षकांना निवड श्रेणी मिळाली नाही, ती देण्यात यावी. 14. पालघर जिल्ह्यातील विकल्प विपरीत शिक्षक तसेच आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात यावे. 15. गडचिरोली जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांना एकसर वेतनश्रेणी देण्यात यावी. 16. जिल्हा प्रवर्गातून नियुक्ती मिळालेल्या शिक्षकांना बिंदू नामावलीमध्ये खुल्या प्रवर्गातच गणल्या जावे. 17. शिक्षकांचे वेतन नियमित 5 तारखेच्या आत करण्यात यावे. 8. वस्ती शाळा शिक्षकांची सेवा मूळ शिक्षक मूळ दिनांकापासून ग्राह्य धरण्यात यावी. 19. चालू शैक्षणिक वर्षात विज्ञान विषय शिक्षकांची पदे प्राथमिक शिक्षकांमधून भरण्यात यावी. तसेच विज्ञान पदवी घेत असलेल्या शिक्षकांना यात समावेश करण्यात यावा. 20. शिक्षकांना कॅशलेस आरोग्य विमा सुरू करण्यात यावा. 21. उच्च शिक्षित शिक्षकांच्या सेवा तांत्रिक सेवेत समावेश करून पदोन्नतीच्या संधी उपलब्ध करून देण्यात याव्यात. 22. जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना देण्यात येणारी एक वेतनवाढ 2017पासून बंद आहे, ती सुरू करण्यात यावी. 23. ठाणे जिल्ह्यात नवोदय विद्यालय सुरू करण्यात यावे. 24. शिक्षकांकडील ऑनलाईनची कामे व अशैक्षणिक कामे बंद करण्यात यावीत व केंद्र स्तरावर डाटा ऑपरेटरची नेमणूक करण्यात यावी. 25. जिल्हा परिषदेतील केंद्रप्रमुख व विस्तार अधिकारी ही पदे पदोन्नतीने भरण्यात असताना केवळ प्रथम नियुक्तीचा दिनांक ही सेवा ज्येष्ठता धरण्यात यावी. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेतील मुख्याध्यापक वर्ग 3 हे पद पदोन्नतीने भरत असताना माध्यमिक शिक्षक या पदाचा किमान 5 वर्ष अनुभव ग्राह्य धरून पहिल्या पदाची प्रथम नियुक्तीची दिनांक हीच मूळ सेवा ज्येष्ठता पकडून पदोन्नती देण्यात यावी. 26. जिल्हा परिषदेच्या हायस्कूलमधील प्राथमिक शिक्षकांना वर्ग 2मध्ये पदोन्नती हा एकच प्रकार खुला होता व त्यामुळे शिक्षकांना वर्ग 2, मुख्याध्यापक वर्ग 2, गटशिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी व तत्सम पदे या पदावर पदोन्नती देण्यात येत होती, ती बंद करण्यात आली आहे. ती पूर्वीप्रमाणे सुरू करण्यात यावी व शिक्षकांना वर्ग 2मध्ये पदोन्नती देण्यात यावी. 27. समूह शाळा योजना रद्द करण्यात यावी. 28. दत्तक शाळा योजना रद्द करण्यात यावी.
29. National cadet corps NCC हा उपक्रम केंद्र शासन, संरक्षण मंत्रालय व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या राज्यात शालेय स्तरावर तर महाविद्यालयीन स्तरावर सुरू आहे. परंतु सन 2018पासून आस्था गायन विद्यार्थ्यांना मैदानावर परेडसाठी मिळणारा रिप्लेसमेंट भत्ता प्रति परेड 15 रुपये याप्रमाणे महाराष्ट्र शासनाकडून अजूनही मिळालेला नाही, तो भत्ता देण्यात यावा. 30. विद्यालय ते महाविद्यालयांमध्ये कार्यरत शिक्षकांना NCC officer म्हणून नेमणूक देताना संरक्षण मंत्रालयाद्वारे 3 महिने ऑफिसर प्रशिक्षण देण्यात यावे. अशा शिक्षकांना भारत सरकार व महाराष्ट्र शासन 50-50 टक्क्याप्रमाणे मेहनत देत असते. भारत सरकारने सन 2018पासून 50% दराने भत्ता अदा केलेला आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने 18पासून आपल्याकडील 50% भत्ता अदा केलेला नाही, तो तातडीने देण्यात यावा. 31. शाळा चालवत असताना पूर्वी कार्यरत शिक्षकांना संख्येनुसार 4% सादरील फंड देण्यात येत होता, तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुख्याध्यापकांना शाळा चालवताना तारांबळ उडते, तरी 4% साधील फंड पूर्ण देण्यात यावा. 32. 2023ची संच मान्यता त्वरित मान्य करण्यात यावी. वरीलप्रमाणे सर्व मागण्या लवकरात लवकर मान्य करून त्यावर लवकरच निर्णय घेण्यात येईल, असे आश्वासन सदर बैठकीत देण्यात आले. सदर बैठकीस कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष कृष्णा इंगळे, सुरेश तांबे, महासचिव कास्ट्राईब महासंघ सतीश कांबळे, राज्य सरचिटणीस परशुराम गोंडाणे, मुख्य संघटन सचिव देविदास कुणाळ, शिक्षण उपसंचालक दीपक पाटील, प्रशासन अधिकारी माध्यमिक नरेंद्र धनविजय, सरचिटणीस राजेश गाडे, जिल्हाध्यक्ष अमरावती भीमराव सालवणकर, जिल्हाध्यक्ष राजेश सदावर्ते, मराठवाडा विभाग राजू नवनाने, दादाराव भोंगळे, संघटना सचिव राज्य प्रबोध धोंगडे, विभागीय अध्यक्ष मोरेश्वर बारसागडे, जिल्हाध्यक्ष चंद्रपूर नितेश शिरोळे, प्रधान विशाल किसनराव कोषाध्यक्ष परभणी हे सर्व मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत.
थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.